या दुनियेच्या बाजारी कुणा सुख मिळे, कुणा सुख मिळे, कुणा दुःख रे. ही भूक कशी रे लाडका, भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडका, भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी तुला सुख मिळेल, तुला सुख मिळेल, पुन्हा दुःख रे. ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी सुख मिळे, सुख मिळे, पुन्हा दुःख रे. भूक कशी रे लाडक्या, भूक कशी रे, भूक कशी रे लाडक्या, भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी तुला सुख मिळेल, तुला सुख मिळेल, पुन्हा दुःख रे. ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे.
अबे, मी जिवंत असेपर्यंत तुम्हाला काही बी होऊ देणार नाही बा.
माझ्या शरीराचं स्नायू स्नायू ढिले पडले म्हणजे.
दोन जीवांची ही कोठडी, मोहमाया झाली वेडी.
दोन जीवाची ही कोठडी, मोहमाया झाली वेडी.
श्वास उरले, प्राण क्षीणले, तरी या जीवा ही आस रे. भूक कशी लाडका भूक कशी रे, भूक कशी रे, लाडका भूक कशी रे.
या दुनियेच्या बाजारी तुला सुख मिळेल, तुला सुख मिळेल, दुःख रे, ही भूक कशी रे, लाडक्या ही भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या ही भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या ही भूक कशी रे, ही भूक कशी रे, लाडक्या ही
माझ्या तोंडात पाणी नाही राहिलं का?
अव, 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 आजच्या दिवस गिलास भर पाणी प्या न माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपून जावा. मी तुम्हाला काय बी नाही देऊ शकत, काय बी नाही. पण एक गोष्ट मात्र, माझ्या पोराला येऊ दे. आजपर्यंत माझ्या सुनेचं एक बी चांगलं नाही, पण आता आला ना व, अव समद समद सांगून दे, तुझी बायको अशी करते, तशी करते म्हणून. चल, चल, चल,
हा, हो, हो. सकाळीच वावराकडे आलो, मोटरने पाणी चालू केला, पण नळाले पाणी सुटलं अचानक. धान पोटरे होता, धानाला पाणी वागवलं, पण मित्राचा फोन आला, गाडी घेतलं आणि मित्राच्या घराकडे आलो. पण घरी येता बरोबर मित्राचा टाळा लावला. होऊ शकते कदाचित बिचारा कोणता काम आला असेल. चला, आपण बोलत चालत आपण आपल्या घराकडे गेले पाहिजे. हा दोस्ताना कसा राहते याच्या काहीतरी गुणगुण करत आपण आपल्या घराकडे निघून गेले पाहिजे. शीशा टूटे गुल मत जाए, शीशा टूटे गुल मत जाए, दिल टूटे आवाज न आए, दिल टूटे आवाज न आए, सांप डसे तो दोस्त बचाए, सांप डसे तो दोस्त बचाए, दोस्त डसे तो कौन बचाए, दोस्त डसे तो कौन बचाए। दुश्मनी की तो क्या पूछिए, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या कीजिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या कीजिए, दोस्ती का भरोसा नहीं। दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं। दुश्मनी की तो क्या कीजिए, दोस्ती का भरोसा नहीं। दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं। आप हमसे भी पर्दा करें, आप हमसे भी पर्दा करें, अब किसी का भरोसा नहीं। आप हमसे भी पर्दा करें, अब किसी का भरोसा नहीं। अब किसी पे भरोसा नहीं, अब किसी का भरोसा नहीं, अब किसी का भरोसा नहीं। बोलत चालत घरी आलो. माझी पत्नी असेल घरी, आवाज मारतो, वेदू, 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 वेदू ग वेदू, हे वेदू, कुठे गेली असेल?
कारभारी, आवाज दिले कारभारी?
अरे, मला वाटलं तू डबा घेऊन येशील, शिदोरी घेऊन वावराकडं. आलीच नाही तू, 11-12 वाजले तरी.
अहो, तुम्हाला तर माहित राहते माझ्या मागे किती काम असतात.
हो.
आणि खरंच तुमची गोष्ट खरी आहे हो, आज कामामध्ये ना मी सगळं भान विसरून गेले.
बरं, जाऊ दे. मी काय म्हटलं, आई बाबाला जेवण वगैरे केलं?
हो, हो. कधीचे जेवले ते.
आई बाबा जेवण केलं ना?
हो, हो.
शाबास. मला आत्मविश्वास आहे, माझी पत्नी जोपर्यंत माझ्या आई वडिलाचा जेवण खाण होत नाही तोपर्यंत चहा सुद्धा घेत नाही. बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर बोलले तुम्ही.
तू एक काम कर, पाणी गरम कर हातपाय धुवासाठी.
हा.
आणि ताट बनव. मी आई वडिला बरोबर बोलतो. आहेत ना बाबा घरी?
बरं, घरीच बसले, रूम मध्ये आराम करताय.
बरं, ठीक आहे.
मी ताट वाढते.
हो, वाढ वाढ. चला, आनंदाची गोष्ट आहे, खुश आहे माझी पत्नी. बोलतो माझ्या आई वडिला बरोबर. आई, अगं ए आई, मम्मी.
ए मा, बाबा, आजी, बाबूजी, या इकडे. आई वडील खुश आहेत माझ्यावाले. पत्नी चांगली आहे ना माझी, म्हणून आई वडील खुश आहेत. मा.
म्हैशा.
बाबा.
आलास?
हो, वावराकडे गेलो होतो पाणी वागवाले.
तरी बाबा, आम्हाला घरामध्ये मरायला ठेवतेस आणि वावरात राबायला जातेस तू.
काऊन, झाला का?
मचा.
काय झाला?
तू एक काम कर.
का करू?
दुकानात जा आणि उंदराची दवाई घेऊन ये.
कायसाठी का?
आमच्या जेवणात टाकणं, आम्हाला मारून टाक. काही अर्थ नाही रे.
बाबा.
अरे माझ्या जीवनाचा.
अगं पहिले का दहा पाच मायबाप आहेत का?
हा?
का तुम्ही दोघंच आहात?
अरे दहा पाच मायबाप तुले नाही आहेत. आणि लोकांना नाही देत का? हा? नाही कोणाला दोन तीन बापा नाही देत
का? वरतून करून बोलतेस, विचारते की का जेवण झालं म्हणून. अरे तुझ्या रे, तुझ्या बायकोने लई मार मारला रे.
माझ्या बायकोनं, माझ्या पत्नीनं मारलं?
अरे 3 वाजून गेले, पोटात अन्नाचं सीत नाही दोघांच्या पोटात. तुझ्या बायकोला देव म्हणाले तर नाही नाही तशी बोली न मारलं रे, तुझ्या बायकोने मारलं.
थांबा, थांब, मी विचारतो, थांब. थांब रे, बाबा, तुम्ही टेन्शन नको घ्या. तुमचा पोरगा तर आलाय ना, टेन्शन नको घ्या, तुम्ही विचारतो ना. हो.
मी पाहतो ना, मी पाहतो ना कसा विचारतेस तर.
वेदू, ए वेदू. का हो?
काय झालं बा?
मी तुले मगाशी म्हटलो, विचारलो, तर तू आता म्हणतोस का आई बाबाला जेवण केला?
हो.
अरे तिला सांगून राहिले का जेवण तर सोड, पण तुझ्या पत्नीने मारलं म्हणून. तुला काय अक्कल आहे की नाही कवडीची?
काय कोण म्हटले आई बाबा?
हो.
माय, तुमचे आई बाबा का पागल वगैरे झाले का बा?
आम्ही पागल झालो रे, आम्ही पागल झालो.
का? का बोललो मी?
अहो, तुमचे आई बाबा का पागल झाले का?
का झाला?
कारभारी, अहो, घरामध्ये कधी तुम्ही वादविवाद पाहिले का?
नाही, आजपर्यंत कधी पाहिलंच नाही.
हा?
नाही.
मला एक गोष्ट सांगा, मी तुमच्या आई बाबाच्या समोर तरी जातो का बा?
नाही, नाही.
हा?
ही गोष्ट बरोबर आहे तुझी.
धनी, अहो, तुमचे आई बाबा का ना माझे आई बाबा का?
हो, तेच तर मी, तेच तर म्हणून
मी काय एवढी पागल आहे का बा? म्हाताऱ्या माणसाला मारून मी काय पाप घेऊ का आपल्या डोक्यावर?
शाबास.
कारभारी, म्हाताऱ्या माणसाला मारावा नाही, त्यांची सेवा करावा, आशीर्वाद भेटते.
हा.
मी कशाला मारायला जाईल ना?
मग हे का पागल झाले का?
तुमचे आई बाबा पागल झाले, दवाखान्यात भरती करा.
मा, ए मा, इकडे. ते बरोबरच आहे ना?
हा, मागं नाही, मागं लक्ष द्या ना बे, चंडिकेचा अवतार आहे तिचा वाला.
तुम्ही का तिच्या मागे लागल्या?
बेल माजर लागते तुझी कशी.
पाहते डोळे फाडून बेल मारतोय.
हो मा, ते म्हणते मारलो नाही, तुम्ही म्हणता मारलो साहेब, तुमच्या बरोबर नाही आई.
बरोबर आहे नाही रे. बायकोचं खरं लागल नाही का लागल? आता मायबाप झालो आम्ही कडू, बायको झाली आता तुझी गोड दाणे चाटणारी, तिला चाटणं जाणं.
जाणं रे, जाणं, चाटण्याला चाट, नाही चाट.
तू खरं सांग इकडे, तुझ्यामध्ये मला फॉल्ट दिसून आला.
काय म्हणाले?
हो, तू काहीतरी केलीस. तू ना माझ्या आई वडिलाला मारली तू ना.
माझ्यामध्ये तुम्हाला फॉल्ट दिसते?
हो.
हा, तुमच्या आई बाबाचं चांगलं वाटते तुम्हाला, माझं
लढू.
मला तुमच्या घरी राहतच नाही, चालली आपला जीव द्यायला.
एवढी चांगली बायको मला कुठून भेटेल? जाऊ नको, जाऊ नको. लढू नको बाबा, लढू नको, समजवतो बरोबर, लढू नको. का? आता हे सांग, तू माझं नाही ऐकशील का? आणि लहान लहानच्या गोष्टीवरून भिशील होईल.
लहान लहानच्या गोष्टी? हे तुमचे आई बाबा असे लावणी लावते. मी या घरामध्ये एक क्षण राहत नाही आणि तुम्ही सुद्धा राहत नाही. आपण अलग राहू, अलग खोली करून राहू, रूम करून, पण तुमच्या आई बाबासोबत राहत नाही आजपासून.
पागल झाली का तू? त्या म्हाताऱ्या माणसाला सोडून आपण अलग राहू का? अक्कल आहे का नाही तुला?
मग हे असे लावा लावी का ते याच्यासोबत राहू मी? तुमच्या आई बाबासोबत एक क्षण नाही राहणार मी, समजलं ना? तुम्ही माझ्यासोबत अलग खोली करून राहा, चला.
नाही, नाही. हे बघ, तू माझं ऐकशील नाही, हा सोन्यासारखा संसार वायाला जाईल, तर उद्या डोकं ठोकून रडशील, तर तुले कोणी समजायला येणार नाही. म्हणून तू माझी गोष्ट ऐक. संसार नको सोडून राहिले. अरे हा संसार गेल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. संसार गेल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. सांगू सांगू थकलो तुला ग, समजावू कोणा परी. रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्म. संसार गेला वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. सांगू सांगू थकलो तुला ग, समजावू कोणा परी. रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी. का म्हणतो, माझी ऐकून गोष्ट.
तुम्ही येता का नाही मला सांगा.
काहून?
हे मला काही सांगू नका तुम्ही जे सांगून राहिले. तुम्ही माझ्यासोबत अलग येता का नाही ते सांगा अगोदर.
नाही हो, विचार कर.
तुम्ही आपल्या आईबाबाला सोडून येता का नाही एवढं सांगा.
नाही, मी त्याला सोडू शकत नाही.
नाही सोडू शकत ना?
नाही.
ठीक आहे, मला सोडचिठ्ठी द्या मग.
हा?
मला सोडचिठ्ठी पाहिजे.
पागल झालीस का तू? अरे, 4 महिने तुझे होऊन गेले आता, 4 महिन्याचा गर्भ तुझ्या पोटात आहे. आता 4-5 महिन्यानंतर तुझी डिलिव्हरी होईल, आपल्या लेकराला मुलगा का मुलगी होईल आणि तू पागल होऊन राहिलीस का?
काय पागल होऊन राहिली? माझा निर्णय ठाम आहे. माझी डिलिव्हरी मी पाहत बसीन आपल्या बाबाच्या घरी, नाही तर मी कुठेही करीन आपलं, पण मी तुमच्या घरात एक क्षण नाही राहणार.
अजिबात नाही राहत तू. विचार करून घे बरं.
मी माझ्या मनामध्ये निर्णय ठाम केलाय. माझ्या बाबाच्या घरी यायचं असेल तर आपल्या आईबाबाला सोडा अगोदर, नंतरच माझ्या बाबाच्या घरी यायचा, अन्यथा यायचं नाही. नाहीतर मग सोडचिठ्ठी पाठवा डायरेक्ट घरी.
चाललीस का तू? जा.
बुढे.
बुडग्या.
आपल्या जीवनाचा काही सार्थक
काय बी खरं नाही हो.
काही सार्थक नाही. एक काम कर, येथून इकडे आपलं जीवन असंच राहील कुत्र्याच्या वाणी. एक काम कर, गावाच्या बाहेर एखाद्या आपल्या वावरामध्ये ओळ आहे, मी दोघे जण जाऊन ना अळात लावून टाकू.
तुमचं डोकं फिरलं का बा?
मग का करू?
का बा, आपल्याला एवढं सोन्यासारखं जीवन मिळालं आणि त्या अळात लावू म्हणता, आत्महत्या करू म्हणता.
अरे, भुकानं मरण्यापेक्षा लवकर मेलं बरं बुढे.
अहो, त्याची बायको नाही केलं तर नाही केलं, तो पोरगा बी करायला तयार नाही. हो. हे बघा, आपली इथे काय आता धडकत नाही बा.
नाही.
कोण करते बा आपला?
म्हणूनच तुले म्हणून.
अहो, सगळं देवाच्या भरोशावर टाकू. आपल्या पोरीच्या घरी जाऊ आता.
हो, हो, हो.
इथं नाही बा आपल्याला जागा, नाही इथे जागा.
आपल्या पोरीच्या घरी चाल.
चल देवा.
पोरगी चांगली, आपला जवाई चांगला आहे. चाल हो बुढे, चाल.
प्रभु विन कोण कुणाचा वाली, प्रभु विन कोण कुणाचा वाली,
प्रभु विन कोण कुणाचा वाली, प्रभु विन कोण कुणाचा वाली.
कोण कुणाचे मालक चालक, कोण कुणाचे मालक चालक, सर्वची जीवन खाली खाली, प्रभु विन कोण कुणाचा वाली, प्रभु विन कोण कुणाचा वाली.
कोण कुणाचे मालक चालक, कोण कुणाचे
कोण कुणाचे मालक चालक, व्यर्थची जीवन खाली खाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली.
कोण कुणाचे मालक चालक, कोण कुणाचे मालक चालक, सर्वची जीवन खाली खाली, प्रभु कोण कुणाचा वाली, कोण कुणाचा वाली.
कोण कुणाचे मालक चालक, कोण कुणाचे मालक चालक, व्यर्थची जीवन खाली खाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली, प्रभुविन कोण कुणाचा वाली.
एक वर्ष झाला कमीत कमी, माझी पत्नी आपल्या वडिलाच्या घरी रागा रागाने निघून गेली. 6 महिने झाले, माझ्या पत्नी डिलिव्हरी झाली, मला मुलगा झाला. चला, आनंदाची गोष्ट आहे, खुशीची गोष्ट आहे. आता राग तर शांत झाला असेल, कारण माझा सासरा समजदार आहे. जातो, माझ्या सासऱ्याला समजून सांगतो आणि माझ्या पत्नीला आणि आपल्या मुलाला घेऊन येतो. चला, जातो आपल्या सासऱ्याला.